श्रीस्वामीसमर्थ सगळ्यांना. तर प्रत्येकजण आपले उत्पन्नामध्ये कसे वाढ होईल हे बघत असतो बघा, आणि त्यासाठी भरपूर कष्टही करत असतो. पण कष्टाला जर आपण भक्तीची जोड दिली तर आपले म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकते आणि तसेच मानसिक समाधानही लाभू शकते. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंत्र सांगणार आहे बघा. तर रोज आपण सकाळी ऑफिसला जाताना हा मंत्र म्हणायचा आहे आणि हा मंत्र असा आहे की कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः, प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा आठ वेळा जप करायचा. त्याच्यानंतर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा रोज अठ्ठावीस वेळा जप करायचा. तर हे झाले सकाळी करायची सेवा. त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्ही ऑफिसमधनं आल्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी ओम ह्रीम पद्मे स्वाहा, ओम ह्रीम पद्मे स्वाहा या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा अकरा माळी जप तुम्ही करायचा आहे. तर या प्रयत्नामुळे तुमचे इन्कम नक्कीच वाढेल.